शाळा होती ना तुमची?
पहिले दिवस नाही गेलो तर काय झालं?
सुट्टी नाही देत साहेब आमचा, मग सोडून टाकला.
पोचलो प्रतापगडाच्या पायथ्याशी. जेव्हा अफजल खानाच्या भेटीला महाराज गेले तेव्हा केदारेश्वर मंदिरामध्ये अभिषेक घालून गेले होते आणि नंतर काय झाला ते पुऱ्या देशाला माहिती आहे. हे काय घेतलं खेळायला?
काय काय घेतलं माहितीये काय? याच्यात कार्स आहेत, कार्स आणि पझल आणि झिंगाट.
तुम्ही पण येत आहे?
हो.
शाळेत कोण जाईल आज? शाळा होती ना तुमची?
पहिले दिवस नाही गेलो तर काय झालं?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आणि काय माहितीये?
हा,
याच्यात टेनिसचा बॉल आहे.
टेनिसचा बॉल पण आहे. बॅट नाही घेतली तुम्ही छोटी?
छोटी बॅट आहेच नाही कोणती पण.
अरे बाबा.
टेनिसचा बॉल नाही, झिंगा.
हाय गाईज बोल, hi guys.
Hi guys, welcome to my new blog. असंच बोलतो.
कुठे चाललोय?
आम्ही चाललो आता महाबळेश्वर.
किती दिवसासाठी?
3 दिवस.
10 दिवसाची.
चला. हाय.
आता आम्ही निघायची तयारी आमची झालेली आहे. So see you at our destination.
Okay. लहान मुलं इथं ब्लॉग सुरू केला आहे आपला आणि आपल्यासोबत असणारे दोन कार, एक i20 आणि एक एर्टिगा आणि दोन बाईक आहेत. एक समीर. तुझा दरवेळीचे नाटक आहेत. ए सगळं खरं सांगून आलो ना कामावर का आम्ही फिरायला चाललोय. काय
काम सोडला फिरायला जावासाठी.
काम सोडलंच फिरायला जायसाठी?
सुट्टी नाही देत साहेब आमचा, मग सोडून टाकला.
सोडून टाकला. भारी. Good morning Sagar. Okay ना सर्व? अच्छा दादा.
All okay.
चला गाड्या सोडूया ना, 8:30 वाजले, ऑलरेडी लेट झालाय.
सहाचा टाइम दिलाय. डोलं बघा, मी प्रत्येक वेळी सागरचा गॉगल करतो. एकवीरला पण जाताना काढलेला. एकवीरला ना, एकवीरलाच ना.
डोले म्हणजे काय मला
डोले का दाखवतो असं दादा?
कारण ते रात्रीची झोप नाही होती, रात्रीची झोप जरा उशीर
झोप नाही होत त्याची. म्हणजे मला चिंता असते आपण कधी निघणार कधी निघणार, त्याच्यामुळे मला झोपच नाही.
हा.
होती. उदय काकांचे पण दाखवते काय.
<laughs> आज पहिला स्टॉप कुठला आपला?
पहिला स्टॉप कुठला आहे?
पहिला स्टॉप रायगड.
रायगडावर आहे.
रायगडावर जायचं आहे. तर चला करा.
चला.
गणपती बाप्पा, द्रोणागिरी माते की ठीक आहे. बॅग खोपट्यावर पेट्रोल भरायला थांबलोय. आता काय मी थांबल्यावरच व्हिडिओ निघतोय. आता नेक्स्ट टाइम पासून ट्रिपला जाताना जेव्हा मी कार चालवेन तेव्हा एक कॅमेरामॅन सोबत आणायला लागत जाईल, कारण का मी स्टेअरिंगवर असल्यावर मुवमेंट कॅप्चर करायला भेटत नाही ना. हो, मोमेंट्स कॅप्चर करशील तू.
हाय कर, हाय हाय फक्त करायला सांगितलं तुला मी.
हाय कर तू. हाय.
आमच्या गाडीत बघा कोण कोण आहे आणि बाकी सर्व एरटिकेमध्ये आहेत. 10:30 वाजलेत आणि आम्ही पाले फाट्यावरती नाश्ता करायसाठी थांबलोय. झोपला नव्हता ना कोण गाडीमध्ये?
रूम नाही टच.
अजिबात नाही, अजिबात नाही ना.
तुला मानसी कॉफी?
कॉफी मला पण.
मला चहा चहा पाहिजे.
कॉफी.
नाश्ता करायला थांबलोय,
आपण तेव्हा पण इथंच थांबलेलो नाश्ता करायला मालवणला जाताना.
इथंच थांबलो. आणि मालवणला जाताना मस्त हॉटेल आहे, पाले फाट्यावरच आहे.
मस्त हॉटेल, चांगलं आहे तुमचं.
मिसल मस्त आहे. मला आवडत नाही मिसल नॉर्मली. मी मस्त आहे.
मी तर मिसळ खाणार इच्छा होती पण खाणार नव्हतो कारण का प्रवास आहे.
फर्स्ट टाइम मिसल एवढी खाल्ली अशी खात नाही मी.
मस्त लागते भजी पण मस्त गरम गरम आहे. आले आले दुसरी गाडी आली आमची. पोरांची मजा चाललंय.
बरोबर बोलते हिरो, एक बाई बरोबर.
<laughs> मजा चाललंय तुमची. नाश्ता वगैरे करून झालाय, 11 वाजून गेलेत आणि दीदीची इच्छा होती की एक ग्रुप फोटो काढू रोडवर सर्व गाड्यांसोबत, म्हणून थांबलोय. ए कशी पाहिजे गाडी ती लावून घ्या आत्ताच.
ना तू इथला काढत काढत जा.
म्हणजे काय काय इकडे काढून
2 वाजून गेलेत ना?
2 वाजून 2:05.
हो. RS kitchen मध्ये आम्ही जेवायला थांबलोय. बघा हा बॅनर,
मागच्या पण इथंच थांबलेलो ना आपण
गेल्या वर्षी पण इकडेच थांबलो होतो.
महाबळेश्वरला जाताना.
मस्त पार्किंग वगैरे जागा आहे. आणि आता माझ्यासोबत बघा तक्की आणि सगळे फ्रेश व्हायला गेलेत. असं ठरवलं का तुम्ही का गेल्या वर्षी म्हणजे आपण थांबलो होतो तिथं सगळीकडे थांबायचा?
हो, तिथंच थांबायचं सर्व.
<laughs> हा हॉटेल पण मस्त आहे, RS kitchen. हा नंबर वगैरे सर्व आहे.
घे.
एक सरळ पातारी उतरेल आता कोकणात पण घालवला रस्ता चुकवतो नाही असा काय तुम्हाला माहिती आहे.
खाते तरी पण मग.
व्हेजवाल्याने सुरुवात केली, आता नॉनव्हेज. दादा, काय काय मागवलेलास?
बटर चिकन, एक मालवणी अंडी, रोटी, त्यांना काही पनीर मटर काजू आणि दाल फ्राय.
त्यांना पनीर.
असं नको त्याला. राजदीप नाही देत. तिने मानसी पास केलंस ना रचा?
जेवण झाला आणि आता इथपासून महाबळेश्वर 25 किलोमीटर आहे. बसलो जरासा फोटो काढायसाठी उतरलो होतो. माझी तब्येत थोडी डाऊन आहे, त्याच्यामुळे प्रॉपर शूट करता नाही येत, माझा घसा पण दुखतोय. चला जाऊया. वलना आहेत, मस्त वातावरण आहे. आणि मध्ये मध्ये ना तुम्हाला दाखवू नाही शकलो, पण अशी दरिडे पडलीत, जाम रस्त्यात पडलीत. चला जाऊया आता.
कसं ना मग छोटे छोटे घरे आहे ती बाई.
डाऊरनगर
एक एक गावात पाच पाच सहा सहाच घरं असतात इकडं. हाय कर हाय.
ना प्रॉब्लेम काय, त्यांचा प्रत्येक गावाचा आमदार वेगळा.
हा बघा, हा प्रतापगड
मग
राजा, एक एक एका वाडीत काय?
किल्ले प्रतापगड. पोचलो प्रतापगडाच्या पायथ्याशी. पायथ्याशी म्हणजे अजिबात चढायला लागत नाही, कारण काय बघा समोरच पार्किंग आहे. इथनं डायरेक्ट एंट्री, गाडी डायरेक्ट पायथ्याशी येते. क्लायमेट एवढा भारी झालाय ना इकडं, असं वाटतं कुठेतरी बाहेरच आलोय. काय सांगू, पण घशाची काय अवस्था आहे. मला माझा मनच लागत नाही, चैनच पडत नाही, माझा घसा दुखायला लागलाय. गोळी खाऊन सर्दी घालवली मी, पण घसा दुखतोय. आता आराम करायला लागेल मला. 2 दिवस नीट झोपलोय नाही ना, म्हणून कॉफी प्यायला लागेल. हा जो दरवाजा आहे ना, गेले आला आलो होतो तो पूर्ण पडला होता, तो आता नीट करतायत. हा बघा किती मोठा तलाव आहे.
रायगड किल्ल्याला भेट देणार होतो, पण विषय असा झाला का त्या एरियामध्ये पाऊस पण भरपूर पडायला लागला होता आणि लेट पण झाला होता. किती उशीर आम्ही अटकलो होतो ट्रॅफिकमध्ये, म्हणून आम्ही तो नाही गेलो रायगड किल्ल्यावरती. मग प्रवास पुढं सुरू केला परत. आता प्रतापगडावरती आलो आहे, आता वरती जाऊया. महादेवाचं मंदिर आहे, तो दाखवतो तुम्हाला.
बाबा.
हा धुका धुका पूर्ण. भवानी माता मंदिर एंट्रन्स. आतमध्ये फोटो नाही काढून देत. खेकडा बघा,
तो आणि मी मॅचिंग आहे.
हे बघा, आणि एक मोठा खेकडा. पूर्ण भिंत झाडाच्या मुलांनी कव्हर केले बघा. इकडे सुद्धा. चला, दरवाजा इकडे एक. आता आपण महादेवाचा दर्शन घेऊन आलो. तो मंदिर होता केदारेश्वर मंदिर, महादेवाचं मंदिर होता. आणि तिथे लिहिला होता, तुम्ही बघितलं असाल, लिहिला होता काय, जेव्हा अफजल खानाच्या भेटीला महाराज गेले तेव्हा केदारेश्वर मंदिरामध्ये अभिषेक घालून गेले होते. आणि नंतर काय झाला ते पुऱ्या देशाला माहिती आहे, पूर्ण जगाला माहिती आहे.
पूर्ण जगाला माहित.
मगाशी एवढा धुका होता का हा बुरुज दिसत नव्हता, जो आपल्याला खालून दिसत होता. भगवा बुरुज आहे पूर्ण हा. भारी व्ह्यू असतो ह्यो. आणि हा बघा खालचा व्ह्यू बघा, हे बघा घरं बघा किती आहेत. पिण्याच्या पाण्याचा तलाव. गडावरून उतरलो, एवढा जोरात पाऊस आला ना का पळालो डायरेक्ट गारमध्ये आणि डायरेक्ट महाबळेश्वरमध्ये थांबायला. JV garden म्हणून रूम आहेत. गेल्या वर्षी पण आम्ही इकडंच थांबलो होतो. त्याचं कारण विपुल दादाचे आहे ते. गणपती उत्सवाला जातो ना मुंबईला, लोणावळ्याला आम्ही जातो, त्यापैकी एक दादा विपुल दादा, त्यांचा आहे हा सर्व ॲड्रेस. आणि आता रूम वगैरे दाखवतो आणि सर्व ॲड्रेस वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. इकडं आलात आणि मेन मोक्यावरच आहे, इथूनच सर्व ते हॉर्स रायडिंग वगैरे आहेत आणि पॉईंट्स वगैरे इथून जवळच आहेत. तर आज दमलोय मी, दमलोय म्हणजे दमलोय नाही, मला घसा जाम दुखतोय. रूम दाखवून मी आराम करीन लगेच. 6 कपलला 6 रूम घेतल्यात आणि जे कपल नाहीत त्यांना
हे आमच्यासाठी रूम आहे स्पेशल.
ही तुमची रूम आहे?
ए, इथे दाखव.
आणि आमच्या रूम मध्ये खास बाथटब पण आहे.
हा, हाय हाय, बाथटब हाय हाय.
सगळी पोरं ही बाथटब मध्ये यावाचा.
अरे, मला दाखव mister. Hey guys, welcome to my new vlog and we Mahabaleshwar.
Where are you now? Where are you now?
Yes, right.
Okay, बस अजून काय बोलायचं? इच्छा पूर्ण करून घे.
आमची इच्छा आहे की आप राजदीप काकाच्या ब्लॉगाला सबस्क्राईब करे, लाईक करे आणि शेअर करे.
हा.
आपका रास्ता कैसा रहेगा? आने का रास्ता कैसा था?
हा?
अरे, बाथटब मध्ये कोण झोपला?
एक नंबर. आता चला, इकडे इथं दाखवा.
चल.
आणि 50 रुपये द्या मला.
<laughs> आया आया, 50 रुपये मागते बोलायचे. अशी आमची रूम. सहा कपलला सहा रूम घेतल्यात आम्ही. TV, कपडे ठेवायसाठी कबर्ड, लॉक आहे आणि मिरर आणि बाथरूम. सकाळी 8:10ला आम्ही गाडी सोडली होती. 220 किलोमीटरचा प्रवास आम्ही आज केला आहे आणि आता वाजलेत 7:30. आणि माझा घसा म्हणजे जाम खवखवते तो, लहान मुलांचं औषध पिऊन आलो आहे, तर जरासा थंडा वाटायला लागला आहे, बघूया.
दक्षू, लाईट लाव,
आणि यो बघा, यो मुलगा मला काय झोपून देत नाही, सारख्या लाईटी बंद चालू बंद चालू करते बघा.
लाईट लाव, लाव.
ए, इकडं बघ, तुला बोलतात काहीतरी, हे बघ.
फ्लँकीज दे.
असं आहे, मगासपासून असाच करते तो. तर सध्यापुरता ब्लॉग मी एंड नाही करत, रात्री बघूया कुठं जाऊया, कारण का आता म्हणजे थकलो आहे.
त्याला आज आम्ही पळवून ठेवणार आहोत इथं, लपवून ठेवणार आहोत. त्याला आम्ही जाऊन देणार नाही.
2 दिवस माझी झोप नाही पूर्ण झाली म्हणून.
काय काय?
त्या दिवशी JDच्या मांडवाचे व्हिडिओ पण आले असेल, जाऊन नक्की बघा. आणि आज काल रात्री पण ती व्हिडिओ एडिट करत बसलो, टाईम झाला. तर चला, मी आता सध्या झोपतोय.